नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या सयाजी यांच्या घरी वकील आलेले असतात. वकील त्यांच्याशी बोलून घेतात आणि म्हणतात, चला मी निघतो आता. यावेळी आपण त्या रणदिवेंना कोर्टात हाणून पाडायचं. ऐश्वर्या म्हणते, नाही, फक्त हाणून पाडायचं नाही, चांगलं उचलून उचलून आपटायचं त्यांना. असा धोबी पछाड द्यायचा ना की आयुष्यभर लक्षात राहायला पाहिजे. वकील म्हणतो, सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. मागच्या वेळी सौमित्र पुरावे दाखवू शकला नाही, यावेळी जज त्यांना पुन्हा पुरावे सादर करायला सांगतील आणि तो सौमित्र पुन्हा एकदा तोंडावरती पडेल. आपल्याला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. सयाजी वकिलाला पैसे देतो आणि म्हणतो, काम व्हायला पाहिजे एवढं लक्षात ठेवा, नाहीतर तुम्हाला फोडून काढू. वकील घाबरतो आणि तिथून निघून जातो. सयाजी ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, हे पैसे त्याच माणसाने दिलेत का? ऐश्वर्या म्हणते, हो. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या, आता त्या माणसाला आपल्याला शोधून काढलं पाहिजे. तो कोण आहे हे बघावंच लागेल, नाहीतर या प्रकरणामध्ये आपण तोंडघशी पडू. तो माणूस तुला का मदत करतोय, त्या रणदिवेंच्या जीवावरती तो का उठलाय हे जाणून घ्यायलाच हवं. ऐश्वर्या म्हणते, डॅडा, ते मी सगळं काही शोधून काढेल, तुम्ही नका काळजी करू. पण तो माणूस आपल्या कामाचा आहे. एकदा का आपलं काम झालं की त्याचं काय करायचं हे आपण नंतर ठरवूच. तो माणूस आपल्या बाजूने आहे रणदिवेंच्या विरोधात, म्हणजे रणदिवेंचा खेळ संपला म्हणून समजायचं. तर इकडे तर इकडे रणदिवेंच्या घरी सगळे विचार करत असतात. पुरावे ऐश्वर्याकडे कसे गेले असतील याच्या विचारात असतात. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र पुरावे तर आपल्याकडे होते ना, मग तिच्याकडे गेले तरी कसे? अवंतिका म्हणते, सौमित्रने दिले. सगळ्यांना एकदम धक्का बसतो. अवंतिका म्हणते, सौमी बाद झाला आता, आता काय सगळ्यांपासून लपवायचंय, सगळं जे काही खरं आहे ना ते सांगून टाक. ऋषिकेश म्हणतो, हे काय चालू आहे तुमच्या दोघांचं, काय चाललंय हे सगळं, काय बोलती अवंतिका? का म्हणते, हो दादा. ऋषिकेश तर खूपच भडकतो आणि सौमित्राची कॉलर धरतो. तो सौमित्राला जाब विचारतो. ऋषिकेश म्हणतो, का केलंस हे असं, तू कशासाठी केलंस? तू पुरावे देऊन टाकले आणि आमच्याशी खोटं बोललास, काय चालू आहे तुझं? बोल पटकन सौमित्र, नाहीतर तुझ्यासोबत काहीतरी करून टाकेन मी. जानकी ऋषिकेशला ओरडते आणि बाजूला करते. ऋषिकेश म्हणतो, जानकी, याच्यावरती आपण पूर्ण विश्वास दाखवला होता, आणि ह्याने काय केलं, हा असा वागला. सांग ना सौमित्र, का कशासाठी केलंस हे सगळं? जानकी म्हणते, ऋषिकेश मला पूर्ण खात्री आहे सौमित्र भाऊजींचं काहीतरी कारण असेल, त्याशिवाय ती असं वागणारच नाही. ऋषिकेश हे करण्यामागे सौमित्रकडे जाब विचारतो आणि या सगळ्याचं कारण विचारतो. ऋषिकेश सौमित्रला कानाखाली मारणार असतो. अवंतिका म्हणते, दादा सौमित्रने हे सगळं काही माझ्यासाठी केले, माझा जीव वाचवण्यासाठी हे सगळं काही केले. ऋषिकेश विचारतो, म्हणजे काय? अवंतिका तिच्यासोबत काय काय घडलं ते सगळं काही सांगते. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र अरे एवढं सगळं काही घडलं आणि एकदाही आम्हाला सांगावंसं वाटलं नाही. एकदा बोलला असता तर काहीतरी मार्ग काढला असता आपण. तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवलीस, बास आता याची सर आयुष्यभर माझ्या मनात राहील. मला आता यापुढे काही ऐकून पण नाही घ्यायचंय. ऋषिकेश वरती निघून जातो. जानकी ऋषिकेशची बोलायला वर जाते. जानकी ऋषिकेशला सौमित्रची बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करते. जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो जरा विचार करा ना सौमित्र भाऊजींचा. तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांच्या जागी स्वतःला ठेवून बघा आणि अवंतिकाच्या जागी मला ठेवून बघा. ऋषिकेश सौमित्र भाऊजींना जरा समजून घ्या. अहो त्या ऐश्वर्याला हेच हवंय, तुमच्या दोघांमध्ये भांडण झालेलं हवंय आणि तुम्ही तेच देताय तिला करून. तिचा जो हेतू आहे तो आपल्याला तिला साध्य होऊ द्यायचा नाहीये. सौमित्र भाऊजी चुकलेत, मग मोठं मन करून त्यांची चूक पदरात घ्या ना. ऋषिकेशला आपली चूक कळते. तो म्हणतो, हो मी बोलतो सौमित्रशी, पण जानकी आता हे पुरावे कसे शोधायचे, कसे आणायचे आपल्यापर्यंत? जानकी ऋषिकेश बोलत असताना तिथे ओवी येते. ओवीने जत्रेमधून मास्क आणलेला असतो. ती त्या दोघांना मास्क दाखवते आणि निघून जाते. जानकी ओवीचा विचार करते आणि मास्कचा विचार करते. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालंय? जानकी म्हणते, ऋषिकेश मास्कमॅनला बघितलं ना तुम्ही? आई त्याच्या ताब्यात आहे आणि ऐश्वर्या हे सगळं काही त्या मास्कमॅनच्या सांगण्यावरून करते आणि आईला माहितीये ऐश्वर्याकडे पुरावे आहेत, म्हणजे ऐश्वर्या आणि मास्कमॅन अजूनही संपर्कात आहेत. ऋषिकेश एक मस्त उपाय आहे माझ्याकडे. ऋषिकेश विचारतो, काय उपाय आहे? जानकी त्याला सगळी आयडिया सांगते. ऋषिकेश म्हणतो, जानकी यामध्ये धोका आहे हा, हे असं मी काही करू देणार नाहीये. जानकी म्हणते, ऋषिकेश आपल्याला हा धोका पत्करावाच लागेल. त्या ऐश्वर्याने डाव टाकून सौमित्र भाऊजींकडून पुरावे काढून घेतलेत ना, मग आता आपली बारी, आपल्याला डाव टाकायचंय. ऋषिकेशला जानकीचं बोलणं पटतं आणि ती आयडिया सुद्धा आवडते.
तर इकडे ऐश्वर्या सयाजीला म्हणते, डॅडा आता काय, सगळं काही आपल्या बाजूने झालंय, आपल्याकडे पुरावे आले, ते लोक काहीच करू शकणार नाही. मला काय वाटतंय ना, आपण त्या लोकांना पुन्हा एकदा कोर्टात खेचू. सयाजी म्हणते, ग पोरी किती केस टाकणार आहे अजून त्याच्यावरती, आधीच एवढी मोठी केस चालू आहे कोर्टामध्ये. ऐश्वर्या म्हणते, डॅडा मला माहिती आपणच केस जिंकणार आहोत आणि जानकी खडी फोडायला जाणार आहे, पण मला सारंगला डिवोर्स द्यायचाय आणि त्याच्याकडून भरमसाठ पोटगी घेऊन रणदिवेंच्या घराला बोगदडी पाडायची आहे. सयाजी म्हणतो, हो ऐश्वर्या हे असंच कर, एकाला सुद्धा सोडू नको. ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा मी असंच करणार आहे, कुणालाच सोडणार नाहीये. म्हणजे एकीकडे रणदिवेंची तिजोरी खाली करणार आणि दुसरीकडे त्या मास्कमॅनकडून पैसे घेत राहणार. सयाजी विचारतो, पण पोरी तो पैसे देईल का? ऐश्वर्या म्हणते, का नाही देणार डॅडा, त्याला पैसे द्यावेच लागतील, त्याशिवाय त्याचं काम पूर्ण होणार नाही आणि तसंही त्याच्याकडून पैसे उकळायला मी सुरुवात केलीच आहे. सयाजी म्हणतो, एक नंबर काम केलेस तू, आत्ता शोभतेस तू माझी मुलगी, एक पैसा पण कधीच कोणाकडून सोडायचा नाही या. ते दोघं खुश असतात, गप्पा मारत असतात आणि सयाजीचा फोन वाजतो. सयाजी तो फोन घेतो. ऋषिकेश इकडे आवाज बदलून बोलत असतो. ऋषिकेश विचारतो, सयाजी विखे पाटील बोलतायत का? सयाजी विचारतो, तुम्ही कोण बोलताय? ऋषिकेश म्हणतो, मुळशी पोलीस स्टेशन मधून बोलतोय, तुम्हाला आत्ताच्या आत्ता चौकशीसाठी यावं लागेल. सयाजी विचारतो, का, कशासाठी? ऋषिकेश म्हणतो, पोलिसांना का कशासाठी असे प्रश्न विचारायचे नसतात, बेलवर सुटलात ना तुम्ही, त्यामुळे तुम्हाला कुठेही जाता येणार नाही. जेव्हा कधी मी चौकशीसाठी बोलवेन तेव्हा तुम्हाला यावं लागेल. पेपर्सवरती सह्या केल्यात विसरलात का? सयाजी म्हणतो, पेपरवरती सह्या केल्या म्हणजे तुम्ही मला विकत घेतलेलं नाहीये. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही जर नाही आलात तर तुमच्यावरती आम्हाला कारवाई करावी लागेल, म्हणूनच लवकरात लवकर या आणि नियमाप्रमाणे तुम्हाला चौकीला यावंच लागेल. ऋषिकेश फोन कट करतो. सयाजी ऐश्वर्याला म्हणतो, पोलिसांचा फोन होता, चौकीला बोलवले, चौकशीसाठी बोलवले त्यांनी, पण मी अजिबात जाणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, डॅडा हे असं करू नका तुम्ही, सध्या हे असं करून चालणार नाहीये, तुम्ही जा पोलीस चौकीला जाऊन या. सयाजी म्हणतो, अगं पण पोरी तुझी आई घरात नाहीये, तू कशी काय थांबशील इथे? ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुम्ही आत्ताच बोललात ना, मी तुमची मुलगी आहे आणि सयाजी विखे पाटलाच्या मुलीकडे कुणाला वाकड्या नजरेने बघायची तरी हिंमत होणार आहे का? सयाजी म्हणतो, ठीक आहे मी जाऊन येतो.
सयाजी निघून जातो. ऐश्वर्या घरात एकटीच असते. तर इकडे ऋषिकेशचा फोन होतो आणि सौमित्र म्हणतो, दादा एक नंबर, आता तुझ्या या प्रँक कॉलमुळे सयाजी पोलीस चौकीला जाईल. आता ऐश्वर्याला पुरावे घेऊन बोलवायचे, तेच करणं जरा कठीण आहे. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र डोंट वरी, त्याची ही व्यवस्था करून ठेवली मी. थोड्याच वेळाने ऐश्वर्याला आता एक चिठ्ठी मिळेल. सौमित्र विचारतो, कसली चिठ्ठी? ऋषिकेश त्याच्याकडे स्माईल करून बघतो. तर इकडे ऐश्वर्या एकटीच घरी असते आणि दारावरची बेल वाजते. ऐश्वर्या दरवाजा उघडते. खाली एक बॉक्स असतो. ऐश्वर्या तो बॉक्स उचलते. त्यामधली ती चिठ्ठी काढते. त्यात लिहिलेलं असतं की पुरावे घेऊन लगेच गावाबाहेरच्या मंदिरात ये, मी तुझी वाट बघतोय. ऐश्वर्या मनात म्हणते, या मास्क मॅनने पुरावे घेऊन मला तिथे का बोलवलं असेल? ऐश्वर्या मास्क मॅनसाठी पुरावे घेऊन निघते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या पुरावे फाईल देते. मास्कमॅन म्हणून जानकी आलेली असते. जानकी तिच्या डोक्यावरती बंदूक ठेवते. ऐश्वर्या म्हणते, हे पुरावे खूप महत्वाचे आहेत, कुणाच्या हाती लागले तर प्रॉब्लेम होईल. जानकी म्हणते, जो प्रॉब्लेम व्हायचाय तो होणारच आहे. तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन वाजतो आणि खऱ्या मास्कमॅनचा फोन येतो. तो पुरावे मागतो. ऐश्वर्याला समजतं की हा समोरचा मास्कमॅन फ्रॉड आहे. जानकी पुरावे घेते आणि आपला चेहरा दाखवते. ऐश्वर्याला एकदम धक्का बसतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.